मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बँचला कोल्हापुरात मान्यता मिळाल्यामुळे सहा जिल्ह्यातील वकिलांचा 4 दशकांचा लढा अखेर यशस्वी ठरला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे सामान्य जनतेला न्यायाची सहज उपलब्धता होणार असून ही संकल्पना खऱ्या अर्थाने न्याय आपल्या दारी अशी साकार झाली आहे, असे मत तज्ज्ञ विधिज्ञ ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी व्यक्त केले. उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पुढाकारामुळे ही मान्यता मिळाल्याचे नमूद करताना ॲडव्होकेट माने म्हणाले की कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील वकिलांनी एकत्रित संघटित लढा दिला आणि त्यातून सर्किट बँचच्या स्थापनेचा ऐतिहासिक निर्णय झाला. ही एक सामाजिक आणि न्यायिक चळवळ होती. कोल्हापूरचे भौगोलिक स्थान लक्षात घेता मुंबईपेक्षा सहा जिल्ह्यांसाठी अधिक जवळचे ठिकाण आहे. त्यामुळे पक्षकार वकील आणि विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी न्यायालयीन सेवा अधिक सुलभ होणार आहे. वर्षानुवर्ष मुंबईला जावे लागणे नवोदित वकिलांसाठी आर्थिकदृष्ट्या अडचणीचे ठरत होते. आता कोल्हापुरातच उच्च न्यायालयाची बँच असल्याने या वकिलांना स्थानिक स्तरावरच मोठ्या खटल्यावर काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे नवे वकील घडतील आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील कायदा क्षेत्राला नवसंजीवनी मिळेल, असे मतही त्यांनी मांडले. या निर्णयामुळे न्याय मिळवण्यासाठी लांबचा प्रवास, वेळ आणि खर्च वाचणार आहे. तसेच सामान्य माणसालाही न्यायालयीन प्रक्रियेचा अधिक विश्वास वाटेल, असेही ॲडव्होकेट माने यांनी स्पष्ट केले.
काल दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय आलोक आराधे साहेब यांनी नोटिफिकेशन इश्यू केलं व 18 ऑगस्ट 2025 पासून कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ चालू होणार आहे. खरोखरच या पश्चिम महाराष्ट्रात ज्या वकिलांनी 40 वर्षापासून अधिक काळ जो लढा उभा केला, त्या लढ्याला यश आलेलं आहे. या नोटिफिकेशनमुळं उच्च न्यायालय आपल्या कोल्हापुरात स्थापन होत असताना खरोखर जे पक्षकार वर्ग आहे, जो वकील वर्ग आहे, त्यांच्या लढ्याला यश येत असताना जे न्याय आपल्या दारी ही संकल्पना आहे, ती आज खरोखर कोल्हापूरमध्ये अस्तित्वात येत आहे. कोल्हापूरमध्ये हे खंडपीठ होत असताना सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यातले सर्व वकील वर्गांनी एक दिलाने, एक मताने हे कोल्हापुरातच खंडपीठ का झालं पाहिजे, भौगोलिक परिस्थितीचा विचार करून, अभ्यास करून हा लढा तीव्र केलेला होता. त्याला आज अखेर यश आलेलं आहे. यातून जे नवोदित वकील सुद्धा आलेले आहेत, ज्यांना मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली करायची होती, परंतु काही आर्थिक कारणामुळे किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं जाता येणं शक्य नव्हतं, त्या सर्व नवोदित वकिलांनाही आता उच्च न्यायालयामध्ये वकिली करता येणार आहे. आणि यामध्ये सर्वात जो पुढाकार घेतला, ज्यांच्या आशीर्वादामुळे म्हणता येईल हे उच्च न्यायालय आपल्या कोल्हापूरमध्ये झालेले आहे, त्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांचं खरोखर आम्ही नतमस्तक होऊन आभार मानत आहे, कारण त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे ह्या लढ्याला यश आलं आणि आपल्या इथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालं. जसं उपक्रम आहे न्याय आपल्या दारी, तो खरोखर अस्तित्वात येत असताना जी गोरगरीब जनता होती, ज्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती, मुंबईमध्ये राहणं किंवा मुंबईमध्ये जाऊन तिथं वकिलांना भेटून न्याय मागताना ज्या अडचणी येत होत्या त्या सर्व आता दूर होणार आहेत. आणि खरोखर हा खूप आनंदाचा विषय आहे, खूप आनंद वकील वर्गातून व्यक्त होत आहे. आणि आता सर्व आमच्या वकील वर्गाची जबाबदारी आहे की जी गरिमा असते उच्च न्यायालयाची, जे उच्च न्यायालयाची प्रतिष्ठा आहे, जे न्यायालयाची प्रतिष्ठा आहे, ते सर्व आपण नक्कीच पार पाडू, त्याचा आदर करू. आणि इथनं पुढं उच्च न्यायालयाचा आम्ही वकील वर्ग काम करत असताना जे सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायाधीश भूषण गवई साहेबांनी व्यक्त केलेलं आहे की सर्वांना न्याय मिळण्यासाठी उच्च न्यायालयाचं खंडपीठ इथे स्थापन झालेलं आहे, तर खरोखर वकील वर्ग सुद्धा आम्ही आता इथनं पुढं आमच्या पक्षकारांसाठी न्याय देताना हा उद्देश ठेवून आम्ही काम करणार आहोत की गोरगरिबांना, जो समाजातला सर्वात शेवटचा बिंदू आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व पश्चिम महाराष्ट्रातील वकील वर्गांचं, त्यांनी दिलेल्या लढ्याचं, त्यांनी दिलेल्या योगदानाचं, सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.